नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण समाज कल्याण गट अ आणि इतर मागास बहुजन कल्याण गट अ या परीक्षेमध्ये इंग्रजी विषयात पैकीच्या पैकी मार्क्स कसे घ्यायचे याच्यावरती थोडीशी चर्चा करणार आहोत. मी आणि खंडारे सर चर्चा करत असताना आम्ही इंग्रजी या विषयावर बोलत होतो, तर सर म्हणलेत की पास तर पोरं होतीलच, पण मेरिटमध्ये जर मुलांना आणायचं असेल सर, तर आपल्याला काहीतरी वेगळं केलं पाहिजे, त्यांना काहीतरी अशा गोष्टी दिल्या पाहिजेत की जेणेकरून आपली मुलं जी आहे ती मेरिटमध्ये येतील. म्हणजे इथं चर्चेच्या विषयात पास होणे हा मुद्दा नव्हता, तर विद्यार्थी मेरिटमध्ये कसे येतील हा मुद्दा होता. तर आता इंग्रजी विषयाला प्रश्न कसे असतील किंवा आपल्याला कुठल्या घटकाची तयारी करावी लागेल, आपण कशी करायची, या विषयावरती आपण थोडी चर्चा या व्हिडिओ लेक्चरच्या माध्यमातून करणार आहोत. तर बघा, आपल्याला करायचं काय आहे, म्हणजे आता हा IBPS चा पॅटर्न जो आहे तो बऱ्याचशा विद्यार्थ्यांसाठी नवीन पॅटर्न आहे. IBPS चा पॅटर्न आहे म्हणजे नेमका काय आहे, IBPS चे आवडते टॉपिक कोणते आहेत, हे टॉपिक समजून घेणे फार गरजेचं आहे. म्हणजे if you know the topics, you will be able to understand what you have to study. If you know what you have to study, you will study the topic that is there in the examination. Otherwise, आपण काय करतो, most of the time what happens, we waste our time by reading the unnecessary things. So here, what do you have to do? You have to avoid reading the unnecessary things. ज्या अनावश्यक गोष्टी आहेत त्या अनावश्यक गोष्टी रीड करणे आपल्याला टाळाव्या लागतील. मग आता आपल्याला परीक्षेची तयारी करताना महत्त्वाचे घटक काय आहेत, तर याच्यामधला पहिला महत्त्वाचा जो घटक आहे तो आहे आपला ग्रॅमर. पहिला महत्त्वाचा घटक जो आहे तो आहे ग्रॅमर. मग आता आपले जे प्रश्न आहेत, प्रश्नांची संख्या जवळपास 7, 8 किंवा 10च्या दरम्यान असेल. Some people may think that the number is very less, but you have to remember that 100 questions, 200 marks. Therefore, you cannot compromise on any subject. Remember, the moment you compromise on the subject, you compromise on your merit, on your marks. And people, students, those who compromise on marks, they won't get their name into the final list. Remember, that's how simple it is. तर इथं पहिला जो आपला टॉपिक आहे तो काय आहे, तर ग्रॅमर आहे. आपल्याला ग्रॅमर थोडंसं समजून घ्यावं लागेल की त्या ग्रॅमरवरती कसे प्रश्न येतील यावरती मी चर्चा करणार आहे की ग्रॅमरचं नेमकं आपल्याला काय करायचं आहे. त्यानंतर नेक्स्ट जे आहे ते आहे व्होकॅबलरी. हा महत्त्वाचा टॉपिक आहे की व्होकॅबलरी हे डायनामिक असते IBPS म्हटलं तर, म्हणजे ती अपडेटेड व्होकॅबलरी वरती प्रश्न विचारतात. आपल्या MPSC चा पॅटर्न जो आहे तो थोडासा वेगळा पडतो, SSC च्या व्होकॅबलरीचा पॅटर्न वेगळा आहे. त्यानंतर डायरेक्ट रिक्रुटमेंटमध्ये जे प्रश्न विचारले जातात तिथं जो TCS ने पॅटर्न घेतलेला आहे तो थोडासा वेगळा आहे. IBPS चा पॅटर्न हा या सर्वांपेक्षा वेगळा असतो, एवढं लक्षात घ्यायचं आहे.
मग आपण ही व्होकॅबलरीची प्रिपरेशन करताना नेमकं काय, कशा कशाची प्रिपरेशन करणार आहे, तर लक्षात घ्या, याच्यामध्ये आपण सिनोनम्सची जी आहे ती प्रॅक्टिस करणार आहोत, त्याचबरोबर अँटोनिम्सची प्रॅक्टिस करणार आहोत. आणखी काय करणार आहे, ज्याच्यावरती महत्वाच्या जे टॉपिक आहे ज्याच्यावरती तुम्हाला प्रश्न असू शकतात, तो म्हणजे इडियम्स आणि फ्रेजेसचा भाग आहे. इडियम्स आणि फ्रेजेस ज्याच्यावरती तुम्हाला एक दोन प्रश्न असू शकतो. त्यानंतरचा एक महत्वाचा भाग जो आहे तो म्हणजे फ्रेझल वर्ब्स, जो की सेपरेटली तुम्हाला जनरली कुठं शिकवला जात नाही, परंतु आपण आपल्या या प्लॅटफॉर्मवरती, आपल्या ऍपवरती याच्यासाठी विशिष्ट व्हिडिओ बनवत आहे. आपल्या व्होकॅबलरीवरती जे प्रश्न विचारले जातात फ्रेझल वर्ब्स वरती स्पेशली, त्याचे सुद्धा तुम्हाला वेगळे व्हिडिओ मिळतील, जेणेकरून तुम्हाला समजायला सोपं जाईल की हे फ्रेझल वर्ब्स काय असतात, त्याच्यावरती प्रश्न कसे येतात. म्हणून आपण व्होकॅबलरी शिकताना फ्रेझल वर्ब्स जे आहेत या फ्रेझल वर्ब्सला सुद्धा शिकणार आहोत. मग हा जो भाग आहे याच्या व्यतिरिक्त काही असतं का, तर याच्या व्यतिरिक्त बऱ्याचशा गोष्टी आहेत. म्हणजे याच्या व्यतिरिक्त होमोनोम्स आहेत, होमोफोन्स आहेत, होमोग्रॅफ्स आहेत. मग आता हे विशिष्ट काही जे शब्द असतात त्यांचं थोडं एक इंट्रोडक्शन तुम्हाला व्हिडिओ लेक्चर्स मधून मिळणार आहे. आणखी काय आहे तर रीडिंग कॉम्प्रेस समजून घ्या. तुम्हाला मार्क्स जर घ्यायचे असतील ना तर हा चार्ट समजणे गरजेचं आहे जो मी आता सांगतोय. म्हणजे व्होकॅबलरी करायचं तर आपल्याला हे टॉपिक करायचे आहेत, पण ते कसे करायचे आहेत याची सुद्धा एक ट्रिक आहे, त्याच्यावरती आपण डिस्कशन करणार आहोत. यातला महत्वाचा भाग तुम्हाला कोणता फोकस करायचा आहे, तर I would say you have to focus on idioms and phrases, याच्यावरती तुम्हाला फोकस करायचं आहे. Synonyms, antonyms, yes, of course, they may ask you at least one question on synonyms and antonyms. Question may not be that tough or the vocabulary may not be tough. They will ask you such questions on vocabulary की जे कॉमन वर्ड्स आहेत, पण असे कॉमन वर्ड्स आहेत की ज्यांना आपल्याला वाटतं की यार हे तर फार सोपे आहेत, हे मला माहिती आहे, बट इनफॅक्ट परीक्षेत ज्या वेळेला जातो आपण त्याचं चुकीचं उत्तर देऊन येतो. अशी जी सिम्पलसी व्होकॅबलरी असते सिनोनम्स आणि अँटोनिम्सची, त्याच्यावरती आपण डिस्कशन करणार आहोत. ग्रॅमरचं तर मी बोलणारच आहे याच्यानंतर. हे जे दोन टॉपिक आहेत याचं बोलणं झाल्याच्या नंतर इथं रीडिंग कॉम्प्रिहेन्शन मध्ये काय, रीडिंग कॉम्प्रिहेन्शन हा एक महत्वाचा घटक आहे. इथं तुम्हाला ग्रॅमर जे आहे ना ते काहीच उपयोगाचं नाही. इथं तुमची अंडरस्टँडिंग स्किल कशी आहे हे फार महत्वाचं आहे. मग आता तुम्हाला जर रीडिंग कॉम्प्रिहेन्शन मध्ये पैकीच्या पैकी मार्क्स घ्यायचे असतील तर काय करावं लागेल, तर तुम्हाला महत्वाचं आहे की सर्वांना माहिती आहे की तुम्हाला सराव असला पाहिजे. Practice makes man perfect. Yes, एवढंच नाही, याच्या व्यतिरिक्त भरपूर आहे जे आपण आपल्या व्हिडिओ लेक्चर्स मध्ये डिस्कस करणार आहोत की बाबा आपल्याला रीडिंग कॉम्प्रिहेन्शन साठी काय केलं पाहिजे, यातली अॅक्युरसी कशी वाढवली पाहिजे. मग रीडिंग कॉम्प्रिहेन्शन तुम्ही ज्या वेळेला सॉल्व्ह करतात, रिमेंबर याची सुद्धा एक टेक्निक असतं वाचण्याची. वाचण्याचीच टेक्निक नाही तर प्रश्न सॉल्व्ह करण्याची सुद्धा एक टेक्निक असते आणि ती टेक्निक जर आत्मसात केली तर याची जी अॅक्युरसी आहे ती 100% पर्यंत जाते, एवढं लक्षात घ्यायचं आहे. मग वाचण्याचा वे आहे तो कसा आहे तो मी पुढील काही व्हिडिओ लेक्चर्स मध्ये डिस्कस करणार आहे. आणि नंतर आहे PYQ.
आता ही PYQ कोणते असतील? हे PYQ याच्या आधी समाज कल्याणच्या ज्या परीक्षा झाल्या त्याच्यामध्ये कसे प्रश्न विचारण्यात आलेला, I will discuss those PYQ, no doubt, but important thing is IBPS न आतापर्यंत ज्या काही वेगवेगळ्या एक्झाम्स कंडक्ट केलेल्या आहेत त्यामध्ये त्यांनी कसे प्रश्न विचारलेले आहेत ते प्रश्न सुद्धा इथं कंडक्ट होतील. मग ते प्रश्न कशावरती असतील? ते रिडिंग कॉम्प्रिहेन्शन वरती विचारलेले प्रश्न असतील, ते वोकॅबलरीचे प्रश्न असतील आणि ते ग्रॅमर बेस्ड क्वेश्चन्स विचारतात त्याचे प्रश्न असतील. आता ग्रॅमर बेस्ड क्वेश्चन्स म्हणजे काय, तर तुम्हाला माहिती आहे याच्यात एरर हा एक भाग येणार आहे, error detection, find out the correct sentence वाला याच्यामध्ये भाग येणार आहे, लक्षात घ्यायचं आहे. मग याच्यामध्ये हे अशा फिल इन the ब्लँक्सचा जो प्रकार आहे तो सुद्धा याच्यात येणार आहे. Fill in the blanks, fill in the blanks याच्यावरती सुद्धा प्रश्न येतात. हे महत्वाचे घटक आहेत. परंतु याच्या व्यतिरिक्त दोन आणखीन असे घटक आहेत की जे IBPS च्या आतापर्यंत वेगवेगळ्या एक्झाम मध्ये फेवरेट राहिलेले आहेत. मग ते कोणते घटक आहेत? तर त्यातला एक घटक म्हणजे क्लोज टेस्ट, हा एक घटक आहे. आणि त्याच्यानंतर जर त्यांचा आवडीचा एक टॉपिक असतो तो म्हणजे पॅराजंबल किंवा जम्बल्ड पॅराग्राफ. याला काय म्हणतो आपण? जम्बल्ड पॅराग्राफ. हे सुद्धा त्यांच्या आवडीचे विषय आहेत. अगेन ह्या क्लोज टेस्ट आणि जम्बल्ड पॅराग्राफ हा कशावर अवलंबून आहे? तर येस, अंडरस्टँडिंग वर आहे. परंतु याच्या सुद्धा ट्रिक आहे ज्या मी पुढच्या व्हिडिओमध्ये काय करणार आहे, कव्हर करणार आहे. मग आता तुम्हाला काय करायचं आहे की बाबा आपल्याला पैकीच्या पैकी मार्क्स मिळाले पाहिजे. मग तुम्ही काय करायला पाहिजे, तर तुम्ही पहिल्यांदा ज्या IBPS न ज्या ज्या परीक्षा कंडक्ट केलेल्या आहेत विविध, त्या परीक्षेचे पेपर्स पहिलं गोळा करा आणि ते सॉल्व्ह करायला सुरुवात करा. आता सॉल्व्ह करताना तुम्हाला ज्या अडचणी येतात त्या अडचणी लिहायला सुरुवात करा की नेमका प्रश्न सोडवताना मला काय अडचण येते आणि त्या अडचणी आम्हाला विचारायला सुरुवात करा. तुम्हाला पैकीच्या पैकी गुण 100% भेटतील एवढे मी हमी देतो. पण तुम्ही ह्या गोष्टी जर करत नसाल तर मात्र पुढे तुम्हाला याच्यात एवढे मार्क्स सेक्युअर करायला तुम्हाला मात्र अवघड जाईल, एवढं लक्षात घ्यायचं आहे. आता याच्या व्यतिरिक्त आता मी म्हटलं की बाबा तुम्हाला PYQ तर सॉल्व्ह करायचे आहेत, नो डाऊट. तुम्हाला तुमचे डाऊट्स लिहायचे आहेत की मला PYQ सोडवताना काय प्रॉब्लेम चाललेले आहेत, ते डाऊट्स तुम्ही विचारणे गरजेचं आहे. त्या विचारण्यासाठी तुम्हाला माध्यम पाहिजे आणि माध्यम मी सांगितलेलं आहे की माध्यम मी तुमच्या पुढे आहे, मी तुमचं माध्यम असेल, मला माझ्याकडे प्रश्न येऊ द्या, तुमच्या प्रश्नांचं उत्तर तुम्हाला 100% मिळेल. माझ्या माध्यमातून येईल, म्हणजे मला डिरेक्टली प्रश्न आले तरी चालतील, खंडारे सरांना आले तरी चालतील, संतोष चव्हाण सर आहेत हिस्ट्री शिकवणारे, त्यांच्याकडे पण प्रश्न आले तरी चालतील. तुमचे प्रश्न आमच्यापर्यंत पोहोचले की त्याला सोल्युशन 100% आमच्याकडे देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, भेटणार आहोत आपण आपल्या या बॅच मध्ये, जी समाज कल्याणची आणि इतर बहुजन कल्याण ची जी बॅच आहे, तर या बॅच मध्ये आपण भेटणार आहोत आणि या बॅच मध्ये या सर्व गोष्टींची आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. तर भेटूया त्या लेक्चर सिरीज मध्ये. Thank you very much.